Hello friends, welcome to Mpsc Trick channel. मी अजय कुमार गोसावी. महाराष्ट्रातले समाजसुधारक ही सिरीज आपण सुरू केली होती. आज आपण कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याबद्दलची माहिती कव्हर करणार आहे. यांच्याबद्दल माहिती पाहण्यापूर्वी आपण जर तुम्ही थोडंसं अनालिसिस केलं तर MPSC मध्ये कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या संदर्भात बरेचसे प्रश्न विचारले जात नाहीत एवढे. मात्र गट क च्या ज्या एक्झाम असतात त्या सर्व परीक्षेमध्ये कर्मवीर भाऊराव पाटील यांच्यावर प्रश्न विचारले जातात. त्यामुळे याचा फायदा तुम्हाला गट क च्या परीक्षेसाठी जास्त होऊ शकेल. MPSC मध्ये विचारले जातात पण त्या प्रमाणे थोडंसं कमी राहतं. म्हणजे गट ब आणि गट अ च्या जे एक्झाम असतात ना तिथं थोडंसं वेटेज कमी राहतं. मात्र गट क च्या परीक्षेमध्ये याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. यासाठी आपण संदर्भ मराठी विश्वकोश खंड आणि बाकीचे जे ऑथर्स वेगवेगळे ऑथरची बुक आहेत ना त्याचा संदर्भ आपण या लेसनसाठी घेतलेला आहे. आता आपण लेसनला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर समोरच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे जेव्हा काही नवीन अपडेट माझ्याकडून येईल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन भेटत राहील. तर आज आपण ॲक्च्युली आपल्या लेसनला सुरुवात करूया. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याबद्दलची सुरुवातीची बेसिक माहिती आपण पाहणार आहोत. सुरुवातीला हे लक्षात घ्या की कर्मवीर भाऊराव पाटील यांचं पूर्ण नाव काय आहे, तर ते नाव आहे पाटील भाऊराव पायगोंडा. पाटील भाऊराव पायगोंडा हे नाव पूर्ण नाव आहे. तर त्यांना कर्मवीर दिलेली पदवी आहे. त्याच्यानंतर त्यांचा जन्म हा 1887, 1 सप्टेंबर 1887चा जन्म आहे आणि मृत्यू हा 9 मे 1959चा आहे. म्हणजे ते किती वर्ष आयुष्य जगले होते, तर एकूण 72 वर्ष आयुष्य जगलेले होते. त्यांच्या आई वडिलांचं नाव पायगोंडा होतं आणि आईचं नाव गंगूबाई होतं. ही झाली एकदम बेसिक माहिती, सगळ्यांना माहीत असायलाच हवी अशी ही माहिती होती. त्याच्यानंतर त्यांचं जे जन्म ठिकाण आहे तर त्यांचं जन्म ठिकाण कुंभोज आहे. कोल्हापूर जिल्ह्यातलं कुंभोज हे त्यांचं जन्म ठिकाण आहे. प्राथमिक शिक्षण त्यांनी एतवडे बुद्रुक, जिल्हा सांगली इथून या गावातून त्यांनी त्यांचं प्राथमिक शिक्षण घेतलं होतं. त्यांच्या कारकिर्दीला कलाटणी म्हणून जो टॉपिक घेतला हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. का महत्त्वाचं आहे? ॲक्च्युली ज्या शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांनी सुरुवात केली तर त्यासाठी त्यांना इन्स्पायर या गोष्टीमुळे झालं होतं. पहिल्यांदा ते जे भाऊराव पाटील जे होते ना, तर ओगले काच कारखाना आहे ना याच्यामध्ये विक्रेते, फिरते विक्रेते म्हणून कार्य करत होते. पुढे ते किर्लोस्कर नांगराचे सुद्धा विक्रेते म्हणून होते. म्हणजे 1914 ते 1922 या पिरियडमध्ये ते विक्रेते म्हणून गावोगावी फिरत होते. जेव्हा ते गावोगावी खेड्यात फिरल्यामुळे ना त्यांना तिथं असं जाणवलं की जनतेमध्ये असलेलं दारिद्र्य, तिथं असलेला शिक्षणाचा अभाव या गोष्टीची त्यांना जाणीव झाली होती. आणि या जाणीवेतूनच त्यांनी परत असा निर्धार केला की या लोकांसाठी म्हणजे ज्या गरीब मुलांच्या किंवा खेडेगावातल्या मुलांच्या शिक्षणाची सोय व्हावी म्हणून त्यांनी परत शिक्षण क्षेत्रामध्ये महत्त्वाचं पाऊल उचललेलं होतं. तर त्यांनी सुरुवातीला काय केलं होतं, तर दुधगाव इथं विद्यार्थ्यासाठी, दुधगाव म्हणजे जिल्हा सांगलीमध्ये येतं ते, तर विद्यार्थ्यासाठी त्यांनी आश्रम काढला होता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रयत शिक्षण संस्था शुभारंभ त्यांनी जो केला तर ते कुठे केला तर कराड जवळचं काले या गावी. याच्यावर बऱ्याच वेळा गट कच्या परीक्षेत विचारलं जातं. कसं विचारलं जातं तर पर्टिक्युलरली गाव कोणतं, की कोणत्या गावामध्ये त्यांनी रयत शिक्षण संस्थेसाठी शुभारंभ केला होता, तर ते काले या गावी त्यांनी काय केलं होतं, त्याची दिनांक पण महत्वाची आहे, 4 ऑक्टोबर 1919 ला पहिलं वसतिगृह काढलं होतं आणि तेच म्हणजे रयत शिक्षण संस्थेचा त्यातूनच शुभारंभ झालेला होता. त्याच्यानंतर रयत शिक्षण संस्थेला मदत कोणी केली होती तर नागनाथ अण्णा नायकवडी यांनी रयत शिक्षण संस्थेला मदत केली होती. त्यांनी त्या काळी 1,11,111 रुपयांची देणगी दिली होती. मग पुढे या संस्थेचं जे मुख्यालय आहे म्हणजे कराडमधल्या कालेगावीपासून सुरुवात झाली होती, परत ते साताऱ्याला त्याचं मुख्यालय हलवण्यात आलेलं होतं. त्यामुळे हा पॉईंट तुम्ही जरूर लक्षात ठेवा. परीक्षेला महत्वाचं काय आहे तर काले गाव त्याचे 4 ऑक्टोबर 1919 हे सुद्धा महत्वाचं आहे आणि मदत कोणी केली होती ते पण तुम्ही जरूर लक्षात घ्या. त्याच्यानंतर रयत शिक्षण संस्थेचं ब्रीद वाक्य काय आहे हे सुद्धा परीक्षेला बऱ्याच वेळा विचारलं जातं, तर ते आहे स्वावलंबी शिक्षण. हे काय आहे रयत शिक्षण संस्थेचं ब्रीद वाक्य आहे. त्याच्यानंतर दुसरं महत्वाचं गोष्ट म्हणजे त्यांनी आता सुरुवातीला मुलांसाठी केलं, परंतु अस्पृश्यासह सर्व जाती धर्माचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी वसतिगृह त्यांनी सुरू केलं होतं साताऱ्यामध्ये. कधी केलं होतं 1924 साली. आणि त्याला नाव कोणाचं दिलं तर राजर्षी शाहू महाराज यांचं त्यांना त्या वसतिगृहाला नाव दिलं होतं, कारण त्यांची मदत त्यांना झालेली होती. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे महात्मा गांधींनी या वसतिगृहाला 1927 साली भेट दिली होती आणि तेव्हा गांधीजी खादी वापरत होते. मग गांधीजीपासून प्रेरणा घेऊन भाऊराव पाटील तेव्हापासून म्हणजे जेव्हा ते 1927 ला महात्मा गांधींनी भेट दिली होती तेव्हापासून ते खादी वापरायला त्यांनी सुरुवात केलेली होती. त्याच्यानंतर रयत शिक्षण संस्थेची नोंदणीकृत संस्था म्हणून कधी नोंद झालेली आहे, पर्टिक्युलरली दिनांक कधीचे, ते सुद्धा खूप महत्वाचं आहे. तर ती दिनांक आहे 16 जून 1935 ला रयत शिक्षण संस्था नोंदणीकृत झालेली होती. त्याच्यानंतर त्यांनी 1935 ला साताऱ्यामध्ये काय केलं होतं तर सिल्वर जुबली ट्रेनिंग कॉलेज सुरू केलेलं होतं, हे सुद्धा महत्वाचं आहे. आणि बडोद्याचे जे सयाजीराव गायकवाड आहेत महाराज, त्यांनी ना काय केलं होतं भाऊराव पाटलांना साताऱ्यामध्ये तुम्ही एक हायस्कूल काढा असं म्हणून 4000 रुपयांची काय केलं होतं मदत दिलेली होती. म्हणजे ही दुसरी मदत आहे, याच्या अगोदर नागनाथअण्णा नायकवडी यांनी दिलेली मदत होती. सयाजीराव यांच्या मदतीमुळेच त्यांनी ना कमवा आणि शिका या पद्धतीनं सुरू होणारं फ्री अँड रेसिडेन्शियल हायस्कूल साताऱ्याला सुरू केलं. तर ती कुठली पद्धत होती कमवा आणि शिका, हे सुद्धा खूप महत्वाची पद्धत आहे. आणि त्याला नंतर काय झालं की सयाजीराव गायकवाड यांनी त्याला मदत दिली होती म्हणून त्यांनी त्याचं नाव महाराजा सयाजीराव हायस्कूल असं नाव दिलेलं होतं. तर हा एक पॉईंट सुद्धा महत्वाचा आहे. सुरुवातीला नाव होतं free and residential high school, Sayajirao Gaikwad यांनी केलेल्या मदतीमुळे महाराजा सयाजीराव हायस्कूल असं त्याचं काय झालं होतं नामकरण झालेलं होतं. त्याच्यानंतर त्यांनी आणखी काही शाळा किंवा संस्था सुरू केल्या, म्हणजे त्यांच्या शेवटच्या टप्प्यामध्ये 1947ला त्यांनी छत्रपती शिवाजी कॉलेज साताऱ्यामध्ये सुरू केलं होतं आणि 1954 साली कराडला सद्गुरू गाडगे महाराज कॉलेजची स्थापना सुद्धा त्यांनी केलेली होती.
त्याच्यानंतर महत्त्वाचं आहे ते म्हणजे 1955, म्हणजे सगळ्यात शेवटी त्यांच्या कारकिर्दीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांनी साताऱ्याला आझाद कॉलेज ऑफ एज्युकेशन सुरू केलं होतं. ॲक्च्युली प्रसार काय याचा होता महत्त्वाचा उद्देश, तर याच्यामधून शिक्षणाचा प्रसार करायचा आणि त्यामधून बहुजन समाजाचा विकास झाला पाहिजे या उद्देशाने त्यांनी 1955 साली साताऱ्याला आझाद कॉलेज ऑफ एज्युकेशन सुरू केलेलं होतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाऊराव प्रभाव कोणाचा जास्त पडला होता? सगळ्यात जास्त प्रभाव हा महात्मा फुलेंचा होता. आणि 1927ला जेव्हा गांधीजींनी त्यांच्या हायस्कूलला व्हिजिट दिली होती तेव्हा त्यांचाही प्रभाव त्यांच्यावर पडला होता आणि त्यातूनच त्यांनी खादी वापरायला सुरुवात केली होती. त्यानंतर सांगली जिल्ह्यामध्ये जे दुधगाव शिक्षण मंडळ आहे याची स्थापना सुद्धा कर्मवीर भाऊराव पाटील यांनीच केलेली आहे. त्यानंतर कर्मवीर भाऊराव पाटील यांना मिळालेले सन्मान व पुरस्कार, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा तो म्हणजे भारत सरकारने 1959 साली, म्हणजे त्यांच्या शेवटच्या वर्षी त्यांचा 1959ला मृत्यू झालेला आहे, तर त्यावेळी भारत सरकारनं पद्मभूषण हा पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केलेला होता. पुणे विद्यापीठानं त्यांना डीलिटची पदवी दिली होती, ती सुद्धा 1959लाच दिलेली आहे, 5 एप्रिल 1959 साली. त्यांना कर्मवीर पदवी कोणाकडून देण्यात आली होती? तर महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं संत गाडगेबाबा यांच्या हस्ते त्यांना कर्मवीर पदवी देऊन गौरव केला होता. अशा प्रकारचे जे पॉईंट असतात ना ते परीक्षेसाठी महत्त्वाचे ठरू शकतात, त्यामुळे या पॉईंटवर तुम्ही थोडासा फोकस करू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुरस्कार कोणता आणि पुणे विद्यापीठाकडून मिळालेली पदवी, यावरही तुम्ही थोडासा लक्ष द्या. त्याच्यानंतर महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन या शब्दामध्ये कर्मवीर भाऊराव पाटील यांचं जे वर्णन केले तर ते कुणी केले? तर श्री ह रा महाजनी यांनी महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन असं शब्दामध्ये कर्मवीर भाऊराव पाटलांचं वर्णन केलेलं आहे. भारताचे बुकर टी वॉशिंग्टन असं कोणाला म्हटलं जातं? तर महात्मा फुले यांना म्हटलं जातं. या दोन गोष्टी जरूर लक्षात ठेवा, परीक्षेमध्ये अशा पॉईंटवर फसवलं जाऊ शकतं. त्याच्यानंतर कर्मवीरांचं जे आत्मचरित्र आहे तर ते कोणी लिहिलेलं आहे? तर पांडुरंग गणपती पाटील, पांडुरंग गणपती पाटील यांनी कर्मवीरांचं आत्मचरित्र लिहिलेलं आहे आणि त्या आत्मचरित्राचं नाव आहे the bountiful banyan. The bountiful banyan या नावाचं त्यांचं जे आत्मचरित्र आहे. आणि 9 मे 1959 रोजी हृदयविकाराच्या झटक्यानं कर्मवीर भाऊराव पाटील यांचं निधन झालेलं आहे. तर यांच्याबद्दलचे जे एवढे पॉईंट घेतलेले आहेत मी, ॲक्च्युली परीक्षा भिमुखच पॉईंट आपण कव्हर केलेले आहेत, एवढे तुम्हाला ॲटलिस्ट कमीत कमी असं लक्षात ठेवावे लागतील. I hope की लेसन तुम्हाला आवडलं. जर आवडलं असेल तर जरूर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना पण.